संगमनेर तालुक्यातील झोळे गावामध्ये साहेबराव भीमाजी उनवणे या सत्तर वर्षीय वृद्धाचा अज्ञात व्यक्तीने धारदार शास्त्राने खून झाल्याची बाब उघडकीस आली झोळे गावात घराच्या पडवीमध्ये रात्री जेवण करून साहेबराव उनवणे हे झोपी गेले मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने धारदार शास्त्राने त्यांच्या डोक्यावर वार करून त्यांचा खून केला आहे साहेबराव सोनवणे यांची सून ही घराबाहेर येताच आपले सासरे हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले तिला दिसले त्यानंतर तिने आरडाओरड केली आणि त्यांचा मुलगा दीपक यांनी तात्काळ या घटनेची माहिती संगमनेर तालुका पोलिसांना दिली घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलिस निरीक्षक देवीदास उपविभागीय पोलिस अधिकारी सोमनाथ वाकचौरे पोलीस कॉन्स्टेबल अमित महाजन यांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे आज सकाळी साधारणपणे सहा साडेसहाच्या दरम्यान संगमनेर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधील झोळे या गावामध्ये और... एक सिनियर सिटीजन वय वर्ष सत्त्याहत्तर साहेबराव भीमाजी उन्हावणे यांचा संशयास्पद रीतीमध्ये झोपलेल्या अवस्थेत मृतदेह मिळून आलेला होता त्या ठिकाणी सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी भेटी दिल्यानंतर तो एक प्रथम तरी खुनाचा प्रकार आहे असं दिसून येत आहे त्यावरून संगमनेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण खुनाचा गुन्हा दाखल करत आहोत आपली सर्व काही पोलीस टीम, ने टीम, टीम में ले ले आहे तालुका पोलीस स्टेशनने या ठिकाणी या ठिकाणची टीम त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेची टीम तसेच वरिष्ठ अधिकारी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत डॉग स्कॉड त्याचप्रमाणे फिंगर प्रिंट एक्सपर्टने देखील भेटी दिलेल्या आहेत आणि याबाबत जी काही गोपनीय माहिती आहे तसंच जे काही तांत्रिक पुरावे आपल्याला काही तपासामध्ये उपलब्ध होणार आहे त्या सर्व बाबींचा विचार करून हा खून नेमका कशासाठी झाला असेल किंवा त्यामागे कोण आहे यातील आरोपी कोण आहे हे लवकरच आपण तपासामध्ये निष्पन्न करणार आहोत